हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करा, लाईक करा, कमेंट करा. ज्या काही ताई नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि ज्या ताई पहिल्यांदा माझा व्हिडिओ बघत असतील त्यांनी मागचे व्हिडिओ पण बघा आणि सबस्क्राईब करा, आयकॉनचे बटन दाबा. तर बघा, इथं आहे ना मस्तपैकी किचन ओटा पण क्लीन केलेला आहे आणि रात्रीच मस्तपैकी मी क्लीन करून ठेवलेला होता, तरी पण आता मस्त पुसून घेतला आणि मस्तपैकी देवपूजा मी इथं केलेली आहे बघा. आणि कसं वाटलं माझं देवघर तुम्हाला? छोटंसं आहे पण खूप नीट नेटकं असतं. तर बघा मस्तपैकी कसं वाटलं मला तर कमेंट करून नक्की सांगा. आणि आहे गोमती चक्र, हे लक्ष्मीला खूप प्रिय असतं. तर हे ना घरामध्ये ठेवल्याने सुख समृद्धी वाढते आणि पॉकेटामध्ये जर ठेवलं तर पॉकेट मनी वाढतात. तर हे गोमती चक्राचं महत्त्व मी तुम्हाला स्पेशल व्हिडिओ करून सांगणार आहे. तर बघा, किचन ओटा पूर्णपैकी दाखवते तुम्हाला. आणि आज मस्तपैकी बनवायची मला सोयाबीन भाजी. म्हणजे जे काही सोयाबीन बघून नाक मुरडतात ना ते सुद्धा खातील आवडीने, इतकी छान सोयाबीन भाजी. तर बघा, इथे ना गॅस पेटून मी पातेली ठेवली, एक तांब्याभर पाणी टाकलेलं आहे इथं. आणि ते पाणी उकळलं की आपल्याला आहे ना जेवढे आपल्याला सोयाबीनची भाजी बनवायची तेवढे सोयाबीन आपण इथं घ्यायचे. आम्ही 3 जणांपुरती भाजी बनवतो ही, तर एवढे सोयाबीन घेतलेले बघा, दाखवते तुम्हाला. हे बघा, हे इतके सोयाबीन मी इथं टाकलेले आहे एक वाटीच्या अंदाजाने. तर चला आता हे सोयाबीन होतात तोपर्यंत आपण हे साहित्य करून घेऊया. तरी तर मस्तपैकी बघा अद्रक कापून घेतलेलं आहे मी. आणि ही भाजी आहे ना खूप छान लागते, नॉनव्हेज न खाणाऱ्यांसाठी तर खूप छान आहे ही भाजी. तर बघा आता कांदे पण असे कापून घेते मी, मस्तपैकी असे कांदे पण कापून घ्यायचे. त्यानंतर आपल्याला एक टमाटा पण कापून घ्यायचा आहे. खूप छान आणि खूप टेस्टी लागते ही भाजी. आज राशू घरी नाही आहे, राशू गेलेली आहे बाहेर, त्यासाठी मग आज काही चित्त पण लागत नव्हतं, म्हणून मग व्हिडिओ पण काही अपलोड केला नाही मी. तर बघा अशा प्रकारे कांदे पण कापून घेतलेले आहे मस्तपैकी. आणि आता हा एक आहे ना हा टमाटा पण आपल्याला इथं कापून घ्यायचा आहे, स्वच्छ धुवून घेतलेला आहे त्याला. आणि कोणतीही वस्तू आपण जरी फ्रीजमध्ये ठेवलेली असते ना तरीसुद्धा कसं 3 दिवस 4 दिवस, टमाटे तर आपले जास्तच दिवस टिकतात, असं बॅक्टेरिया वगैरे लागून जातो, त्यासाठी धुवूनच टाकायचे. आता लाल मिरच्या घेतल्या आहे मी 3 ते 4. आता इथं लसूण, अद्रक, लाल मिरच्या, टमाटे, कांदे मस्तपैकी वाटण करून घेऊया याचं.
अशा प्रकारे ना मस्तपैकी असं वाटण करून घेतलेलं आहे. आपल्याला आता इथं आहे ना थोडी कोथिंबीर पण कापून घ्यायची आहे. कोथिंबीर तर मस्त धुवून घेतलेली आहे मी. कोथिंबीर पण छान धुवून मस्तपैकी असं बारीक कट करून घेतली. आता बघा सोयाबीन आपल्याला इथं निथळून घ्यायची आहे गाळणीमध्ये आणि याला निथळू द्यायचे, तोपर्यंत मसाला परतून घेऊया. आता इथं परत कढई ठेवली आहे मी, त्याच्यामध्ये आपल्याला भाजीनुसार तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेलाचं पण कसं असतं, कोणाला जास्त कोणाला कमी असं आवडतं, कोणाला तरण आवडतं कोणाला नाही आवडत. तर आमच्या घरामध्ये जास्त तरण कोणी खात नाही ना, म्हणून मी जास्त तर्रीवाल्या भाज्या बनवत नाही, लिमिटमध्येच तेल असतं माझं. आता आपल्याला थोडंसं राई जिरं आधी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर धना पावडर टाकला, मसाला टाकला, हळद टाकली, चटणी टाकली. आता आपल्याला याला मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आता आपल्याला जी प्युरी बनवलेली ना आपण कांद्या टमाट्याची, ती टाकून घ्यायची, ती पण छान मस्त परतून घ्यायची आहे. ही प्युरी ना खूप मस्त अशी परतून घ्यायची आहे आपल्याला. ही मस्तपैकी ना 5-10 मिनटं याला मस्तपैकी परतून घ्यायची. जोपर्यंत कांदे टमाट्याचा कच्चापणा जात नाही ना तोपर्यंत आपल्याला ही परतून घ्यायची. त्यानंतर मग इथं आपल्याला हे बघा अशा प्रकारे आता आपली आहे ना ही प्युरी छान मस्तपैकी सगळा काही मसाला मस्तपैकी परतून झालेला आहे. हे बघा तुम्हाला दिसतच असेल. आता आपल्याला इथं सोयाबीन टाकून घ्यायचे आधी आणि हे पण मस्तपैकी परतून घ्यायचे. आणि बघा ना तुम्ही आता परतून एकच नंबर भाजी आपली इथं होणार आहे. आता आपल्याला आहे ना गरम पाणी इथं टाकून घ्यायचे. आधी मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकायचं आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची पहिले. आता मिक्सरचं भांडं धुवून आपल्याला इथं थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. असे सुक्के खाल्ले ना तरी पण चालतं, पण थोडे रस्सावाले ना ग्रेव्हीवाले खूप छान लागतात. बघा एकदा परत परतून घेते मी, मस्तपैकी परतून झालेले बघा. आता आपल्याला आधी मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकून घ्यायचे. बघा एवढंच पाण्यामध्ये आपली रेसिपी आता खूप छान होणार आहे.
हे बघा, मस्त खूप एकच नंबर भाजी छान दिसते, खायला पण तशीच लागते. तर बघा, परत इथं आपल्याला मीठ टाकून घ्यायचे आणि थोडी कोथिंबीर टाकून घ्यायची. आता भाजीला छान मस्त उकडी यायला लागली आहे. हे बघा, न खाणारे पण इतके आवडीने खातील ना. तुम्ही भातासोबत खा, चपातीसोबत किंवा भाकरीसोबत पण खूप छान लागते. तर अशा प्रकारे भाजी आपली इथं छान उकडते. हे बघा, पूर्णपणे आपली भाजी इथं आता खाण्यासाठी रेडी झालेली आहे. तर चला आता आहे ना सर्व करूया. अशी प्लेटमध्ये टाकायची. बघा, मस्तपैकी किती कमी तेल होतं तरी छानच तरण आलेलं आहे भाजीला. आता चला आता सर्व करूया एका प्लेटमध्ये. तर चला, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आज पुरता एवढाच व्हिडिओ, भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. आणि खूप आवडते आमच्या घरात ही भाजी, सर्वांनाच आवडते. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा. सबस्क्राईब करा आणि ते घंटीचं बटन आहे ना ते दाबा, म्हणजे माझे सर्व काही छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचतील. चला तर मग या सोयाबीनची भाजी खायला. Bye bye. तुम्हाला एक सांगते ताई, लाईक करायला विसरू नका. प्लीज व्हिडिओंना लाईक करा. चला तर मग बाय बाय सर्व यूट्यूब फॅमिली.